श्रावण महिना म्हटलं की आपल्याकडे खूप सारे सण या श्रावणात येत असतात. नुकतीच नागपंचमी झाली आणि आता दुसरा सण म्हणजेच Raksha Bandhan जवळ आलंय. रक्षाबंधनाला अवघे 3-4 दिवस बाकी आहेत आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने पुण्यातली रविवार पेठ, बोहरे आळीचा जो काही भाग आहे तो भाग पूर्णपणे राख्यांनी सजून गेल्याचं पाहायला मिळतंय. याच रविवार पेठेत आज आपण फिरणार आहोत आणि यावर्षी राख्यांमध्ये कोणकोणत्या नवीन व्हरायटी आलेल्या आहेत, राख्यांची रेंज काय आहे, काही महागाई झाली आहे का, हे सगळं जाणून घेणार आहोत. आपण बघताय या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात राख्यांचे स्टॉल लावलेले आहेत. पारंपरिक राख्या असतील, गोंड्याच्या ज्या राख्या असतात पारंपरिक तशा पद्धतीच्या राख्या, त्याचबरोबर यंदाच्या वर्षी खूप व्हरायटीसुद्धा राख्यांमध्ये ॲड झालेली दिसून येते. कपल्स राखीचा ट्रेंड वाढतोय, मुलींसाठीच्या राख्यांचा सुद्धा ट्रेंड आपल्याला बऱ्यापैकी वाढलेला दिसतोय. त्यामुळे राख्यांमध्ये खूप सारी व्हरायटी आहे आणि या राख्या घेण्यासाठी पुणेकरांची, विशेषतः महिलांची खूप गर्दी दिसतीये. आपण जर इथे पाहिलं तर या ज्या आत्ता राख्या दिसत आहेत या सगळ्या राख्या कपल्स राख्या आहेत. म्हणजे ही राखी पाहिली तरी समजून येते की ही लेडीज आहे आणि ही जेंट्स राखी आहे. तर कपल्स राखीचा आपण नेहमी म्हणतो की Raksha Bandhan हा बहीण भावाचा सण आहे, मात्र आता Raksha Bandhan थोडंसं विस्तृत झाल्याचं दिसतंय. कपल्स राखीसुद्धा आलेली आहे किंवा ज्या घरात दोन मुली असतात त्यांच्यासाठी खास लेडीज राख्यासुद्धा मार्केटमध्ये आल्यात. त्यामुळे यंदाच्या वर्षी खूप सारी व्हरायटी आलेली आहे. इकडे पाहिलं आपण तर खास कार्टूनच्या राख्या आहेत लहान मुलांसाठी. लहान मुलांसाठी नेहमीच राख्यांमध्ये काही ना काही वेगवेगळं येतच असतं. त्यांना आवडतीचे कार्टून्स असतील, कार्टून फिल्म्सचे कॅरेक्टर्स असतील, तशाच पद्धतीच्या राख्या यंदासुद्धा आलेल्या आहेत. आणि रविवार पेठेमध्ये अर्थातच होलसेल रेटमध्ये या सगळ्या राख्या मिळतात, त्यामुळे रविवार पेठेत या राख्या खरेदी करण्यासाठी खूप गर्दी होताना दिसतीये. अवघ्या 3-4 दिवसांवरती Raksha Bandhan आलंय, त्यामुळे या राख्या खरेदीसाठीची लगबग सगळ्या महिलांची चालू झाली आहे. आत्ताही दुपारची वेळ आहे, मात्र तरीसुद्धा महिलांची गर्दी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आहे. या राख्या खरं तर महाराष्ट्रभरातून बनवून येतात. बचत गटाच्या महिला काही राख्या बनवतात, त्याचबरोबर काही राख्या ज्या आहेत त्या महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा बनून येत असतात. आणि या सगळ्या राख्या गेल्या एक 8-15 दिवसांपूर्वी पुण्याच्या बाजारपेठांमध्ये दाखल झाल्या. हळूहळू करून त्याची रेंज वाढलेली आहे आणि आता पुण्याच्या जवळपास सगळ्याच बाजारपेठा राख्यांनी भरून गेलेल्या आहेत.
किरकोळ विक्रेते आहेत ते सुद्धा आपल्याला अक्षरशः चौका चौकांमध्ये स्टॉल लागलेले दिसत आहेत. याच राख्यांमध्ये आणखीन काही व्हरायटी आली आहे का आणि या राख्यांची किंमत नेमकी किती आहे हे सगळं इथल्या ग्राहकांकडून आणि व्यापाऱ्यांकडून सुद्धा जाणून घेणार आहोत. इथल्या विक्रेत्यांकडून जाणून घेऊयात आता. दादा, काय काय आलं यावर्षी राख्यांमध्ये नवीन?
यावेळी स्पेशली जोधपुरी पॅटर्न आलेले आहेत आपल्याकडे. आणि सहसा जे मार्केटमध्ये चालणारे जे डझनच्या वारी आपण जे कस्टमरला प्रोव्हाइड करतो त्या अशा डझनेवारी ज्या राख्या आहेत त्या, आणि बाकीच्या वेगवेगळे पॅटर्न आलेले आहेत जोधपुरीमध्ये, जोधपुरी परत कुंदनमध्ये, बाकी आपण जे पेंडंट म्हणतो ज्यात आजकाल ट्रेंडमध्ये जास्त चाललेले आहेत त्या पॅटर्न पण भरपूर आलेले आहेत. आणि वेगवेगळ्या भरपूर व्हरायटी अशा आलेल्या आहेत की ज्या कस्टमरला आवडेल अशा भरपूर.
काय रेंज पासून राख्या आहेत? यंदा काही महागाई झाली आहे का?
आपल्याकडे 10 रुपयापासून राख्या चालू आहेत ते 250 रुपयापर्यंत. आणि कस्टमरला जे हवे आहेत 50 ते 60च्या रेंजच्या त्या पण भरपूर व्हरायटीज आहेत आपल्याकडे. आणि आजचा जो माहोल आहे तो बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे कस्टमरची. आणि बाकीच्या इतर ठिकाणी पण तुम्ही होलसेलचे पण बघू शकता तुम्ही दुकाने, त्यांच्यामध्ये पण बऱ्यापैकी गर्दी, म्हणजे नाही का बाहेरगावी जे जातात राख्या त्यांच्या पण भरपूर गर्दी आलेली आहे यावेळी. तर मला असं वाटतं की यावेळी राखीचा सीझन चांगला होईल.
आणखीन एका स्टॉलवरती मी आली आहे. काय सांगाल, इथे कपल्स राख्या खूप आहेत आणि थोडी जास्त व्हरायटी आहे, तर काय काय आहे तुमच्याकडे?
हो, आता आपल्याकडे नवीन व्हरायटी आलेली आहेत कपल्समध्ये. जसं काही बघा, हे भैया भाभी राखी आलेली आहे नवीन ह्याच्यामध्ये. हे असे ह्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे ना आपल्याकडं. हे नवीन आता ट्रेंडीमध्ये चालू आहे भैया भाभी. ह्याच्यामध्ये ब्रेसलेटवाले पण आहे, धाग्यामध्ये पण आहे, बरंच अजून काही ब्रेसलेटमध्ये पण आलेले आहे भैया भाभी. आपण असं ब्रेसलेट घेऊन किंवा असं मॅच करून राख्या घेऊ शकता. नवीन व्हरायटी आलेली आहे ही यावर्षी. अजून आपल्याकडं साधारण बघायला गेलं तर नवीन राख्या पण आलेली आहे ब्रोसाठी. अशा ब्रोसाठी राख्या पण आलेल्या आहे आपल्याकडं नवीन. अजून लहान मुलांच्यामध्ये आपल्याकडं एक असे ब्रो अमेझिंग ब्रो वगैरे आले, असे कार्टून्समध्ये वगैरे पण आलेले आहेत. असे असे इकडं लाईटिंगवाले पण आहेत आपल्याकडं कार्टून्समध्ये 60 ते 50च्या रेंजमध्ये. प्लस असे ब्रेसलेटमध्ये, वॉचमध्ये, वॉच टाईपमध्ये पण आलेले आहेत आपल्याकडं. कार्टून्समध्ये असे डॉल्समध्ये आलेले आहेत. नवीन नवीन व्हरायटी भरपूर असे साधारण आलेले आहेत. असे लुंबे वगैरे पण आलेले आहेत. सिंगल आता सध्या जास्त डिमांडमध्ये तर ना आता भैया भाभी राखी जास्त चालली आणि ते ब्रेसलेट जास्त चालले.
जास्त डिमांडमध्ये काय?
आणि लहान मुलांमध्ये लाईटीवाले किंवा असे हे जे आहेत ना आपले वॉच ते पॅटर्न, त्याच्यामध्ये जास्त डिमांडमध्ये आता जास्त हे चालते.
दादा, काय रेंज पासून राख्या स्टार्ट आहेत यावेळेस?
मॅडम, म्हणजे आपल्याकडे 7 रुपयापासून राखी चालू आहे तर 350पर्यंत चांगल्यातले चांगली व्हेरायटी चांगली. आता हा वाला पॅटर्न बघा तुम्ही, हा ब्रेसलेट पॅटर्न आहे, लेडीज लुंबा म्हणतात लोक. फक्त जेंट्स राखी विकतात, आपण लेडीज पण विकतो. मारवाडी राखी हे भैया भाभीला बांधू शकतात, त्यामध्ये अशी व्हरायटी पण आहे. हा मीरा वर्किंगपासनं, इवेल आयपासनं, मोरपंखपासनं तर ऑल इन वन आहे आपल्याकडं. आपल्याकडे एक अँटिक पीस पण आहे. हा पॅटर्न एक बघा, खूप सुंदर पॅटर्न आहे.
यावर्षी काही राख्यांचे भाव वगैरे वाढलेत?
म्हणजे थोडासा जर फरक पडणार गेल्या वर्षी, म्हणजे 2018पासून आत्तापर्यंत सगळ्यांमध्ये थोडं थोडे फरक पडलेलाच आहे. ब्रेसलेट टाईप येणार आणि किती ब्रॉड आता हात असू द्या, तो बसणार म्हणजे बसणार. 22 पीस नको त्याकडून. हो का, हा पण एक अँटिक पॅटर्न आहे, ड्रायफ्रूट पॅटर्न. हा पॅटर्न तुम्हाला अख्ख्या मार्केटमध्ये बघायला नाही मिळणार.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी संपूर्ण रविवार पेठेमध्ये खूप व्हरायटीच्या राख्या ज्या आहेत त्या आता आलेल्या आहेत. यंदाच्या वर्षी वेगळी पण व्हरायटी खूप ॲड झाली आहे. जसं आत्ता आपण बघितलं की क्लॉक राखी असेल किंवा बाहुबली पॅटर्न, महाराजा पॅटर्न, ड्रायफ्रुट्स राखीसुद्धा हे यंदाच्या वर्षीचं खूप एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल की वेगवेगळे जे ड्रायफ्रुट्स असतात त्याचे पेंडंट टाईप्समध्ये बनवून ते राखीमध्ये आलेले आहेत. तर यंदा बाजारात राख्यांची खूप व्हरायटी आली. अगदी 10 रुपयांपासून ते जवळपास 300-350 रुपयांपर्यंतच्या राख्या आल्यात आणि या राख्या घेण्यासाठी सगळ्या बहिणींची गर्दी सध्या संपूर्ण रविवार पेठेत आणि पुण्याच्या विविध बाजारपेठांमध्ये झालेली पाहायला मिळतीये. त्यामुळे अशाच उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि या नवीन नवीन व्हरायटीच्या राख्यांसह यंदाचं Raksha Bandhan जे आहे ते साजरं होताना आपल्याला दिसून येईल. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.